औरंगाबादमधून. औरंगाबादमध्ये सोमवारपासून शाळा सुरू होणार नाहीत. औरंगाबादमध्ये तीन जानेवारीपर्यंत शाळा बंद राहतील असं पालिका आयुक्तांनी जाहीर केलं आहे. महापालिका हद्दीतील शाळा तीन जानेवारीपर्यंत बंदच राहणार आहेत. पालिका आयुक्त आस्तिक कुमार पांडे यांनी हे जाहीर केलंय. कोरोना वाढीच्या पार्श्वभूमीवर शाळा बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी दत्ता कनवटे यांच्याकडून. दत्ता, औरंगाबादमधल्या शाळा तीन जानेवारीपर्यंत बंद असतील.
नक्कीच निखिला, औरंगाबादमधल्या ज्या काही शाळा आहेत, महानगरपालिका हद्दीतील शाळा खास करून या तीन जानेवारीपर्यंत बंद राहणार आहेत. महापालिका हद्दीतील शाळा बंद ठेवण्याचा जो निर्णय आहे तो महापालिकेचे आयुक्त आस्तिक कुमार पांडे यांनी घेतलेला आहे. औरंगाबाद शहरातला कोरोना जो आहे तो पूर्णपणे संपलेला नाही. गेल्या चार ते पाच दिवसापासून औरंगाबाद शहरातले कोरोनाचे आकडे सुद्धा वाढायला सुरुवात झालेली आहे. काल ज्या काही शिक्षकांच्या टेस्ट करण्यात आल्या होत्या त्यामध्ये जवळपास नऊ शिक्षक जे आहेत ते कोरोना पॉझिटिव्ह आढळले होते आणि आज सुद्धा काही शिक्षकांचे अहवाल येण्याची शक्यता आहे. त्यामुळे महापालिका आयुक्तांनी शाळा बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. सोमवारपासून अर्थात परवापासून शाळा सुरू होणार होत्या, मात्र माले महापालिका आयुक्तांनी हा निर्णय घेतल्यामुळे आता या शाळा ज्या आहेत त्या तीन जानेवारीपर्यंत बंद राहतील आणि तीन जानेवारीला शाळा सुरू करायच्या का नाही ते त्यावेळच्या स्थितीनुसार पुन्हा एकदा निर्णय घेतला जाईल.
धन्यवाद दत्ता एकूणच माहितीबद्दल. औरंगाबादमधल्या शाळा देखील आता तीन जानेवारीपर्यंत बंद राहणार आहेत. नाशिकमध्ये शाळा सुरू ठेवायच्या की नाहीत याचा निर्णय आज घेतला जाणार आहे. बऱ्याचशा ठिकाणी हा निर्णय घेऊन झालाय. मुंबई आणि ठाण्यामध्ये सुद्धा शाळा एकतीस डिसेंबर पर्यंत बंदच असणार आहे. राज्यामध्ये एकूण शाळा सुरू राहायच्या की नाही या संदर्भातला सावळा गोंधळ मात्र या निमित्तानं निदर्शनास येत आहे. या बातमीसह.